नमस्कार मंडळी, शुभ दुपार. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता आम्ही सर्वजण चाललो आहेत रानामध्ये, काही रानातील रानमेवा खाण्यासाठी. काय काय खाणार आहे भाग्या? ही पहा आमची टीम इकडे गेली. जांभळं खायचेत हे यांना बोललेत की आपण जांभळं खायला जाऊ, तर जांभळं करवंद बघूया काय भेटतात. कारण आता पावसाळा मे महिना आहे, पण पाऊस एवढा पडतोय की पूर्ण पावसाळा चालू झाल्यासारखा. काय झालं तुला? ती बोलते तिला हातामध्ये काहीतरी पाहिजे. बॉटल होती तिच्या हातामध्ये, तर ती त्यांनी घेतली, बाबूच्या हातात दिली. आमचा बाबू पण आले, आम्ही ती त्यांच्या इथे गेली होती सर्वजण, तर मग बाबूला पण आणला इकडे. तर आता त्याला पण जांभळं खायला चालले तिकडे. गेल्या वर्षी मी भरपूर वेळा आमचं ओल दाखवला होता. हे पहा, पाणी तर आहे, किती आहे ते काही मी अजून पाहायला आलीच नाही. कपडे धुवायला येतात लेडीज, इतर काय अजून आली नाही. बघूया आता किती आहे पाणी. तिकडे वरून जो पाणी आलाय तो वाहतोय आणि इथे साचलंय पाणी. इथे खराब आहे, वरून वाहत आलाय तो चांगला आहे. अरे थांबा ना, थांबा. व्हिडिओमध्ये तुम्ही कोण कोण आहेत माणसं पाहिली नाही ना. हे चिंचचं झाड एवढं मोठं आहे, पण ते काही अजून आलंच नाही. मी <laughs> लग्न झाल्यापासून ते चिंचच्या झाडाला पाहते, पण काही आलंच नाही. जवळ तर चिंचा तरी खायला भेटल्या असत्या. असाच येतो, कधीच नाही आला ना. ही पहा मंडळी आमची. बाबू बोलतो तुमची तर आल्यापासून तू व्हिडिओज बनवत नाही, घे. आणि व्हिडिओ जेव्हा बनवायला घेतली तेव्हा पळून जाईल. पहा आमच्या इकडं, तिकडं आमचं घर आणि ते ओल, इकडे हा रोड आहे. ही मंडळी इकडे करवंद खात आहेत आणि इकडे पण दुसरीकडे गेले. जांभळं करवंद पिकायची वेळ येते आणि मग काय पाऊस पडतो, मग आंबट होतात जांभळं.
दोन चाललं मला बाबा, दोन चाललं.
हे बघ इथे
कुठे काढू की काल
तिकडे घराच्या मागं भरपूर आहेत ना. तुला नेलंच नाही ना तिकडं? घराच्या मागं भरपूर मोठी मोठी आहेत. लिजी
अरे
<laughs> बघा आमच्या गावाकडचं निसर्गरम्य असं वातावरण.
जाम गोड करवंद आहेत. हे आमची मंडळी फास्ट गाडी आहे, ती कधी पण जातातच, मला मागेच ठेवतात. मी अशी व्हिडिओ करायला घेते ना. हे इथे भरपूर मोठी मोठी आहेत. आमच्या घराच्या इथे पण आहेत करवंद भरपूर. बघा, गावाकडे असलं की असं मस्त सीझनवारी फळांचा आनंद पण घेता येतो. शहरामध्ये विकत खायला मिळतात, इकडे फुकट. निसर्गाचं देणं आहे आपल्याला, त्याचा आपण आस्वाद घेतला पाहिजे फुकटमध्ये. इकडे रानामध्ये भरपूर अशा पालेभाज्या, आता रानभाज्या येणार, पण मला काही ते खायच्या माहितीच नाही आहेत. छान असतात, औषधी असतात, बिना खताच्या, बिना औषध फवारणी केलेल्या. फक्त शोधण्यासाठी कष्ट घ्यायला लागतात, रानामध्ये जायला लागतं पाऊस पाण्याचे, आणि मग आपल्याला खायला मिळतात. हे मोहाचं झाड किती मोठं आहे पहा, असंच आमचं पण आहे. जंगल जंगल मंगळ मंगळ. दुसऱ्यांची जांभूळ आहे, आम्ही तिथे आलोत. मस्त आहे जांभूळ, एवढी काही मोठी नाही आहे, छोटीच आहेत ती तिथे. <laughs> असली तर ठीक, कारण पाऊस आता अचानक अवकाळी एवढा पडला आहे की उन्हाळा आहे की पावसाळा तेच समजत नाही. उंसाळा आहे, उंसाळा. इकडे असा पाळा गोळा केलाय राब करण्यासाठी. मी बोलली होती की मी नाही येत, तुम्हीच जा, तर मला म्हणतात चल. आता म्हटलं जेवण झालं नाही आहे, सकाळची भाकरी खाल्ल्या होत्या सर्वांनी, जेवण झालं नाही. जेवण बनवायचे, मग आल्यावर यांना भूक लागली सर्वांना, तर घाई करतील, तर म्हणतात नको आधी जांभळांशी जाऊन येऊ मग जेवण बनव. मग आली, म्हटलं संध्याकाळी जाऊ, तर संध्याकाळी आमच्याकडे एवढा पाऊस पडतो, 2 वाजल्यापासून पडतो दुपारी, ते संध्याकाळचे 6-7 वाजता तरी पाऊस थांबत नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं भरपूर ठिकाणी पाऊसच सांगितलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये आणि खांडस गावामध्ये भरपूर जोरदार पाऊस पडतोय.
अरे कसं चढायचं रे? अरे जागा नाही चढायला, कसं चढायचं रे?
काय घे तुला?
भरपूर आहेत हा यंदा जांभळं, अजून कच्ची पण आहेत. पाऊसच लवकर आले ना. असती असती हो.
चढायला जागाच नाही ले.
जाऊ दे नका चढू, पडल्यात खाली तीच घेऊ. उलट आपण जे हाताने अशी तोडून काढतो ना ती थोडी जरा कच्ची कच्ची असतात आणि अशी खाली पडलेली असतात ना ती मस्त पिक्की असतात, ती जाम भारी लागतात. मस्त आहेत, नेमकीच आहेत ना साईज.
गाईस आज आलो आहेत आम्ही जांभळाला, जांभळ्याच्या पेडमध्ये ना दादा.
काकाला पिशवी दिले का?
जांभळ्याच्या पेडमध्ये आले हा ती, बदलापूरच्या नाही ना. <laughs> ते गेले बाबा. टोपी ठेव तिथं डोक्यामध्ये.
ए टोपी कुठे ठेवू? नको ना, गरम येते. इथेच ठेवू का?
पहिल्यांदा या खाचे नका.
हा नाही खातोच.
पाय पिकले.
मधमाशीचा पोळा होता खाली पडले.
खरं
हो बघ.
हे बघ किती भारी आहे. ढिंची थोडासा माती लागली पण काही हरकत नाही.
मनमाशीचा.
हे बा इथं आले तरी आमच्या भाग्याला मोबाईल पाहिजे. कालोख येतोय ग बाय पूर्ण चेहऱ्यावर उजेड तिकडून ना. आमच्या बाबांनी बघा मोबाईल कुठे ठेवले, पण मोबाईल पाठी पाहिजेत. हे पहा इथे जांभलीला अर्पण केले सध्या पुरता.
हा जांभळीला चार्जर आला, जांभळीला
आणि ही दादाला बोलते, आणि दादाला बोलते मोबाईल घेऊ का.
जांभळीला चार्जर आला.
आले जरा बाहेर असं मस्त निसर्गाचा आनंद घे ना. तशी आपण निसर्गाचा आनंद घेतच असतो, बाहेर असतो त्यामुळे.
तुझा मला मुकी आली बाबा.
<laughs>
काय चालले ना बोला.
काय नाही, खाली भरपूर जांभळं पडलेत, मस्त पिकलेली असतात ना. गेल्या वर्षी आपण आलो होतो, आम्ही लेटच जरा आलो होतो तर थोडीच भेटली होती, पण इच्छा पूर्ण झाली अशी भेटली होती जांभळं. आणि आत्ता पहा दिसतात की नाही माहीत नाही, आत्ता भरपूर आहे अजून जांभळं, आत्ताच पिकायला सुरुवात झाली.
चल पटापट. काय
चांगलं खा नाही तर चांगलं असेल बघ.
ओ ये ना आपण तिकडे फिरायला.
खायचं नाही बघायचे नाही पाडू पण पण एक भेटलेला असं वडून.
मग काय करायचे बघायचे. आत्ताच पिकायला सुरुवात झाली, मग ती वटपौर्णिमेपर्यंत असतात ना.
अरे तो देऊ का वडून? अरे भेटतच नाही.
थांब रे, मला येते त्या बाजूला, त्या बाजूला येते,
हा चढ
इथून ये, चढ इथून.
तू घे ना मला.
बघताय ना उद्यापर्यंत पिकल.
खाली पडलेली असतात ना ती मस्त नरम नरम असतात, अळक झालेली जांभळ
पडशील माया बाई.
आता मना बघ खाली
लागतात.
ए बघितलं.
उतरायला.
आणि मला तर जांभळं अशी नरम नरम झालेली आवडतात. कसं आहे बाबू, खाल्ला का तू? तिथे आहे बघ.
कुठे यो
हे बघ आवड जांभळ खाल्लेली
कुठे पडलं का?
थांबा ते शेतात, थांबा ते तुम्हाला थांबा.
तिकडे आणि तिकडे बाहेर, तिकडे स्वच्छ आहे.
हा
झाली ग.
आमची कॅमेरामॅन कंटाळली.
हा टोपीत ठेवतो मस्त. नको टोपी.
टोपीत कुठं खा ना.
इकडे पाडू का इकडची?
मानण्यासाठी मी घरी चांगलं पाहिजे.
हे चांगलं लागलं.
हे बघा, दुसऱ्यांच्या जांभलीवर येऊन अशी जांभूल हलवतायत ना.
जशी का आपल्याच बापाची, जसे का आपल्याच बापाची.
हा, <laughs> ज्यांची आमच्याच गावातल्यांची आहे, ज्याची कोणाची आहे त्यांनी ओळखा. <laughs> मस्त पडले जाऊ जांभूळ.
अरे घाण झाली.
अरे मग बाळा, आपण मातीतली माणसं आहेत, थोडस माती लागली तर ती पुसायची आणि खायची, त्यात काही एवढं माती लागले म्हणतो तो.
मी आज टोपी माझ्या मी टोपी ठेवते बाबा.
खा ना तू.
मनाने मी घरी गेलो नाही का? ये
बाय माझे, आपण दोन पिशव्या त्याच्यासाठी आणल्यात ना की टोपीत ठेवण्यासाठी. टोपी खराब करशील
अये खा इकडं.
कुठे घरी
काय? ह्यो कॅच पकडते.
कॅच पकडे.
तिथं ओल आहे का हो बारका छोटा?
बोली.
पाणी असेल का?
काका पाडा पाडा. मग टोपीत जमा करतो असा. हवा मस्त सुटली. इथंच घरवाला पाहिजे होता.
पप्पाला सांग तिकडे घराचं काम चालू आहे ना, तो नको, तो अर्ध्यावर ठेव, इकडेच घर बांध.
मम्मी मी अशी घालू का टोपी?
कशाला इकडं
माझ्या वाले बँक वाले
एवढी भारी हवा सुटली ना इकडे बाहेर. आमचा बाबू आलाय, बाबू इकडे ना. तुला करमतो का आमची इथं?
करमतो. हा
एक काल असा होता का बाबू मला घाबरायचा ना बाबू?
हा
का घाबरायचा रे?
मग
माझ्या <laughs> आवाजाला बाबू घाबरायचा.
मावशी मग नाही का
पण आता त्या दिवशी मी त्याला बोलली चल येतो का, तर लगेच येतो बोलला आणि आला पण. पहिलं झाला असेल ना बाबू एकटा वस्तीला आमची तर, पण राहतोय त्याला करमतोय पण.
हा
आमचा बाबू आता तिसरीला गेला ना बाबू.
पाच पाच कोण.
त्याच्या मम्मीला म्हणतो मी इकडेच राहतो मावशीला. <laughs> ते तिकडं
बरं आला मला भाव तरी भेटला.
मग तो तुझा भाव आहेच ना तिकडं. मिस्टरांना किती हसायला, अरे डाउनलोड केलेला भेटेल ना डायरेक्ट.
हा
<laughs>
टोपीमध्ये तिने वेचून आणलेत बकरे आहेत ना तिकडे, दे मला एक. कुठं एवढ्या लांब चालली का? इकडे यायची तुझ्याकडे. इथून जा ना. बस नाही, मस्त वाटतं ना.
गेल्या वर्षी आलतो आणि नेमका पाऊस आलता. तो आंबा पण आहे ना हो? असतील का?
हा मग चालतील चालतील
तुम्ही कधी पाहिलं?
पाहिलं ना मी.
चालतील.
जाम भारी आंबा आहे बाबू तो, छोटासा आंबा आहे.
आम चालेल.
जर काय आपल्याच ना चालेल.
हा आपलं
घरी रास आंबा आहेत, पिकत ठेवलं.
तो आला इकडे, तू कशा गेली इकडे? घरी आंबा आहेत विकत आणलेले, पिकत घातलेत तरी इकडे पाहिजेत. पण गावठी आंब ते गावठी आंबच, ते दुसरं आंब एवढे काही हे नसतात. हे आमची फुलराणी आली खेक्या खेक्या करीत. कशी बाबू?
ए मावशी, बाई यांना केस आलं, ते असे वेळेवर केस आलं.
<laughs> केस नाही आलं, पाऊस पडला त्याच्यामुळे ते खराब झालं आणि त्यांना बुरशी आले. जांभला ना केस आलत का?
कधीपासून आमचा बाबू जांभळेच होते, खाली रास यांनी हलवलेली पडले आणि फक्त चारच गोळा गेले. आणि होतं पिशवी दे, पिशवी दे. बाबू तो बघ त्याच्या पुढं. रास आहेत तिथं खाली पडले. हिला सोडून द्या खाली, खराब नको करू, चांगला आहे. यो बाबू पाय देते जरा खाली बघ ना. आता जांभळं जास्त खातील ना, घरी गेलं जेवण तुरट लागेल.
तरी ताडगोलं नाहीच खाल्लं, भेटलंच नाही. सीझनवार फलं ते किती गेली तरी सीझनवारच फलं, ती सीझनलाच खायला भेटतात.
मावशी, येऊ घेऊ का? अय, येऊ घेऊ.
चांगला असेल तो घ्यायचा.
मला माहित चांगलं आहे का खराब आहे?
दे बघून.
मामा, मी खाली उतरले.
मला ताडगोले जाम आवडतात. ते आता उन्हाळी जास्त म्हणजे ऊन पाऊस चालू झाले.
मी खाली उतरले ना, मग तसाच डबल चढील आलं इथून. ए, खाली पण पडले.
माहिती आहे ना, खाली शोधताय ना.
तिकडून
चांगलं चांगलं शोधताय.
ए, फुटलेली पण का?
पडालो असती आलं जांभली ना
कुठल्याला पण
नाही ना, काटा मोडल.
लोकांच्या.
म्हणजे बुरशी आलेली. ते बुरशी आलेली.
जांभला ना केस आलत म्हणतो.
हा, केस झालं.
बाब्या बाब्या काय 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 म्हणजे काय बोलला तर ऐकलं नाही का?
बापरे.
आलू पिकला असतील का?
ए, उचल पटकन.
अरे
या माकडासारखं लटकलं.
थोडसच भेटलं बघा काका, बघ किती भेटलं.
बाबा, मी काल ते गेली म्हणजे वरती आले पण.
हे दुसऱ्या पिशवीमध्ये एवढे खुडले तेवढे.
एवढं चांगलं सगळं काही हिंमत नाही कसं वाटायला.
तुझी पण होईल हिंमत चढाची. हे बघ
मग चढ जा ना मग. आवडा पाहिजे चप्पल काढून.
अजून भरपूर आहेत. मस्त आपण खाली पडलेली दिसते आता. बघू ते कसं आहे.
काढायची हिंमत नसते. आता खाली पडलेलं उचला आता.
दे.
थोडक्यासाठी ती जांभळं वाचलेत पिशवीतली, नाही तर आमच्या बाबांनी काय केला, हे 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 करताना ढबाक. हे बघा बाबू इकडे काय बोलला तू याला सांग.
केस.
नाही काय बोलला, बोलतो मावशी जांभला ना पण केस आलत बोलतो. ती बुरशी आले आणि त्याला बोलतो केस आलत. समजता नहीं है क्या तेरे को क्या हुआ है?
नहीं, हम यहाँ पे पहली बार आए, इसलिए हमें कुछ समझता नहीं.
अरे कुछ समजता नाही, चांगले चांगले जांभळे पे पाय देता है तू.
ते भाग्यावर आहे ना.
आणि तुला बुरशी आलेली जांभळं समजत नाही. कमाल आहे बाब्या. पाणी प्यायला लांब जायचे, खूप लांब जायचे ना आपल्याला. आमची मंडळी लगेच कंटाळली, नुसती घरी जायचे घरी जायचे लागले त्यांना. बाबू तू जांभळं खाल्ली का?
काय
जांभळं खाल्ली जी बघू. यांनी एक पण नसेल खाल्ला डॅम्बी सुद्धा, पण एक पण नाही जांभूल खाल्लं एवढी जांभळाच्या झाडाखाली येऊन पण.
मग चांगलं
तुम्ही किती खाल्ली हो?
हा
तुम्ही किती खाल्ली?
चांगलीच भेटेल.
मी माकडार का चरत होतो वरती, भरपूर खाल्ली.
दे बघ, यो खाला दे.
बाय.
नंतर खाऊन बिऊन झाल्यानंतर पिशवीत टाकायला सुरुवात केली.
तू किती खाल्ली बाबू? जांभळं खाल्ली का? जीभ दाखव. हिने एखाद दोन खाल्लं असेल फक्त, मीच भरपूर खाल्लं.
आता काय
ती बकरी तरी बरं करते.
चप्पल कुठे?
दोघं पण एकाला एक वर चढ येते, एक हा बोलला गेला की दुसरा पण तेच बोलते. नाही आमची तर काय. कसं आहे रे जांभूल?
पिकडे
हा
पिकला नाही.
पिकला नाही मग तू पिकलेला घे ना, तू काय लागतो कच्चा कच्चा. चला मंडळी आम्ही चाललो,
बाय बाय
बाय बाय घरी आता ना.
माझ्याकडे दोन दोन आहेत पिशव्या.
दोन पिशव्या घरी गेल्यावर दाखवू आम्ही किती जांभळं घेतले ते.
हे बघ, मी नवरी झाले डायरेक्ट.
असं मध्ये काळो काळो घेते.
हजार असतील.
दादा, मी नवरी झाले ना, नवरी आले ना मी.
ए चालेल.
चुडा भरलाय.
नवरी नटली
कालाबाई सुपारी फुटली.
जोकर दिसते, जोकर कोण असतो तो? त्या बकऱ्या नाही, फंटूस नाही.
तो
टंटूस टंटूस
नाही तो बर्थडेला असं समारंभाला आणतात ते जोकर, ते तसंच दिसते.
पंटूस.
चला
लावला का आता निघालो आता आलो तिथं
परतीचा प्रवास आमचा.
नाही अजून जास्त भीती. काय नाही, पाऊस लवकर पडला ना, ते मेच्या एंडिंगला ना.
भाग्य मला बोलते मम्मी तू टोपी नाही घेतली, आता मी कशाला टोपी घेऊ, हे काय माझी टोपी आहे ना, माझा पदर. ही दोघं जण कशी करवंद कुडतायत आणि ही कशी पळते. करवंद मस्त आले, जाम गोड आहेत.
आमच्या घराच्या मागे आहे ते मी गेल्या वर्षी ब्लॉग बनवला होता, त्यात पण आहेत मोठी बा, इथे पण किती मोठी आहेत. आपली काळी द्राक्ष असतात ना तेवढी मोठी आहेत आमच्या घराच्या इथे. ते कधीतरी दाखवेल गेल्यावर. करवंदाची जाळी किती मोठी आहे पहा. बाबा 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 पहा, हिरवी असलं जाम भारी लागतात, आंबट एकदम कच्च्या कैरीसारखी. जांभळं जास्त खाल्ल्याने काही होत नाही, उलट पोट साफ होतं आणि ते चांगलं असतात शरीरासाठी. आणि करवंद जास्त खाल्लं की पोट दुखतं, त्याच्यामुळे करवंद खायला भीती वाटते. आधी ओलाला किती पाणी आहे ते वरती जाऊन थोडंसं पाहायचे, कपडे धुवायला यायचे ना. तसं ओलाचं पाणी अजून पण होतं, पण ते खराब झालं होतं. आता पाऊस पडला. आमच्याकडे 6 तारखेपासून जो पाऊस पडतो ना, 6 मे, आणि व्हिडिओची तारीख आहे 19 मे. 6 तारखेपासून ते 19 मेपर्यंत रोज पाऊस पडतोय, रोज मुसळधार. पण ओलाचं पाणी कसं अजून एवढं येत नाही, त्याच्यामुळे ते झिरपून जातं किंवा लगेच वाहून जातं. ओलावर यायचे, ओलावरच धुवायला आवडतं, कारण की मोठे मोठे कपडे असले की छान वाटतं ओलावर धुवायला. आता यांना म्हटलं इथे खाली पाणी खराब आहे, थोडं वरती कसं आहे ते पाहू. तसं उद्यापासून धुवायला, कपडे धुवायला यायला तयार. मग पाणी वाहतं आणि स्वच्छ असलं ना, जरी थोडं असलं तरी पण स्वच्छ असल्यावर जाम भारी वाटतं धुवायला. घरी धुवायचा कंटाळा येतो, घरी भरपूर पाणी लागतं धुवायला. तसं ओल काय आमच्या घराच्या मागेच आहे. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर पाहिलंच असेल भरपूर जणांनी. ओलावर धुवायला आलं का कसं मस्त थोडंसं पटपट धुवून होतात आणि कपडे एकदम भारी होतात. मग घरी कसं कधी कधी धुवायला लागतातच. हा तरी इथे साठलेला आहे, तो खराबच आहे. आपण वरती पाहूया. हे आमची मंडळी, ती चालली घरी. हा नवरी, तिला वाटत असेल तिने जसं काही चुडा भरलाय, अशा त्या 2 कॅरी बॅग बाजूने ठेवल्यात. बघा आमच्या ओळावर किती मस्त कातळ आहेत धुवायला. या तुम्ही पण कधीतरी आमच्या इकडे कपडे धुवायला.
का खडकांच्या पाणी साठूनच तिथंच साठत असेल जास्त. भरपूर दिवस ओल पाहिलाच नव्हता ना. आहे पाणी, पण पाणीचं कलर थोडं विचित्रच आहे, त्याच्यामुळे मी कॅन्सल केले धुवायला. तर व्हिडिओ चांगले दिसते वाटते. थोडंसं अजून पडल्यावर वाहेल पाणी, येऊ नंतर. ही पण किती आले करवंद. सावरीचं झाड आहे, आमचंच आहे. आणि हे आलं आम्ही आता घराच्या इथे आलो. हे कसलं, हे पण कसलं तरी आहे, आठुर्णी काहीतरी बोलतात, मला पण नाही माहिती. छोटी छोटी फळं असतात, आंबट गोड. आत्ता गेल्यात ती. आलो आम्ही आमच्या घराच्या इथे. मंडळी दमली का? आल्या आल्या मस्त झोपली लगेच फॅन लावून. ही एवढी मस्तपैकी अशी टोपशी भरून जांभळं आणलेत. आता त्यांना मस्त थोडा उशीर फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर मीठ लावून खाणार. या मंडळी जांभळं खायला.
हाय गाईज,
हाय गाईज, आज दादा आलेला आहे.
आज मी मावशीच्या घरी आले मे महिन्याच्या सुट्टीला आणि आम्ही मावशीचं घर दाखवणार आहे. चला दाखवू,
तुम्ही ते नक्की पहा. आम्ही तुम्हाला छोटीशी होमटूर देऊ. चला आमच्या पाठी.
चला बघू.
चला ढग बघा, बघा आमचा नजारा गाईज, बघा आमचा नजारा कसला भारी आहे.
इथे फोकस लावलाय, फोकस आणि लाईट वगैरे कसली भारी आहे.
चला आता, हा चला आता मी तुम्हाला आतमधला,
आता ऑरेंज आहे ना, आता उद्या इथं येईल ऑरेंज.
चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा आमचा हॉल कसला भारी आहे.
हा मस्त आहे.
चला बघा आमचा हॉल आता. चला आता मी, हा हा बघा आमचा देवाचा या. आता मी हे दाखवते
चला आता
चला आता हे बघा आमचा बेडरूम. आणि चला आता मी तुम्हाला किचन दाखवतो, डायनिंग रूम.
आणि किचन,
आणि मग हा बघा कलप्प्याची मांडण, बघा सामान आहे, फ्रीज.
फ्रीज. आता हा हाय वॉशरूम.
हा हा आहे वॉशरूम बघा.
चला आता चला वरती.
आता चला वरती, आता आपण जिन्यावर जाऊया.
आता वरती बघा काय आहे, आता मस्त छान आहे.
हाय बघा माझी मम्मी आहे. मम्मी काय करते माझी?
आम्ही वरती माळ्यावर आंबे पिकत ठेवले होते, असे पेटीमध्ये खोक्यामध्ये आंबे पिकत ठेवले होते आणि ते आंबे पिकले, तुम्ही पाहू शकता. ह्या दोघांना आंबे खूपच आवडतात.
ये ना आंबा घे ना.
आंबा आंबा
बघा आंबा.
आंबे पिकत ठेवले होते आणि आंबे पिकलेत. आणि मग काय आता
पण जास्त पिकले.
जा, आमची भाग्य टूर देते का बाबू तुम्हाला? जर बाबू आता
ही एक रूम आहे, ती एक रूम आहे आणि आता ही टेरेस आहे. बघू शकता इथं झोका लावलाय आणि इकडं बघा, ही बा झोक्यावरती बसले.
हाय गाईस, हाय गाईस.
खूप छान व्ह्यू आहे आणि इकडं लाईटी लावल्यात. दिवसात छान व्ह्यू असतं आणि डोंगर पण छान दिसतात. बा व्हिडिओ मध्ये पाहू शकता. इकडे घर आहेत का बा, इकडं काल ढग केलं बा डोंगर बा मस्त. हाय गाईज, आमच्या मावशीचं घर तुम्हाला आवडलं का? छान आहे का? आमच्या मावशीचं घर आवडलं तर कमेंटमध्ये छान असं लिहा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा.
आणि नवीन असले तर चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
इकडे मस्तपैकी मी मिक्स व्हेज बनवली होती आणि त्यासोबत श्रीखंड आहे. बाबू आलाय तर श्रीखंड पण आणला होता आणि पुऱ्या बनवल्या होत्या. पुऱ्या बनवायची व्हिडिओ तर राहिली आणि एवढं जेवून आमची भाजी उरली आणि जेवण झाल्यानंतर मी व्हिडिओ बनवते. पुऱ्या पण अशा भरपूर बनवल्या होत्या. तर आत्ताच आमचं जेवण झालं. घरभरणी झाले तिथपासून 45 दिवस आम्हाला नॉनव्हेज बंद सांगितले भटजींनी, त्यामुळे आता आमचं नुसतं व्हेजच चालू आहे. इकडे भात पण बनवला होता. कुकर आमचा थोडा अडवा झाला आहे. तर मग चला मंडळी, शुभरात्री.